वड्डी येथे बुद्ध विहार व बुद्धमूर्ती लोकार्पण समारंभ उत्साहात. रथातून मिरवणूक काढून बुद्धमूर्तीची स्थापना. वड्डी येथील विहारात तथागत बुद्धमूर्ती जिल्हा परिषद सांगलीचे कनिष्ठ अभियंता उदय मिरासो कांबळे राहणार आरग यांनी दान दिलेली आहे. सदर तथागत बुद्ध विहार आणि बुद्धमूर्ती लोकार्पण समारंभ पूजनीय भंतेजी प्राध्यापक डॉक्टर यश काश्यपायन महाथेरो यांच्या हस्ते करण्यात आला.
प्राध्यापक डॉक्टर यश काश्यपायन यांनी उपस्थित समुदायाला मार्गदर्शन करताना सांगितलं की बुद्धांचे तत्वज्ञान हे विशिष्ट धर्मासाठी नसून अखिल मानवजातीसाठी आहे. पंचशील हे सर्व जाती धर्मातील लोकांसाठी प्रगतीचा मार्ग असून त्यांच्या आचरणात अखिल मानवाचे कल्याण सामावलेले आहे. यावेळी वड्डी ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच सर्जेराव वाघमारे, माजी उपसरपंच तानाजी कांबळे, विद्यमान उपसरपंच रमेश नाईक, ग्रामपंचायत सदस्य वर्षा वाघमारे, राकेश वाघमारे, सुहास मगदुम, मारुती नाईक, तंटामुक्त अध्यक्ष चंद्रकांत अण्णा नाईक व कॉन्ट्रॅक्टर सतीश नाईक, राजू सनदी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन चेतन वाघमारे, मिरासू कांबळे, बहादूर कांबळे, संजय कांबळे, प्रमोद कांबळे, कुमार कांबळे, प्रज्ञावंत शाकय, विजय कुर्णे, STM बॉईजचे अध्यक्ष प्रदीप वाघमारे, सदाशिव कांबळे, प्रणील वाघमारे, युवा नेते मारुती बापू कांबळे, संघदीप कांबळे, निलेश वाघमारे, रतन कांबळे, राहुल वाघमारे, अश्वजित वाघमारे, रूपकुमार कांबळे आदी कार्यकर्त्यांनी केले होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.